सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
वर्षभर विविध धार्मिक, सामाजिक तसेच विश्वशांतीसाठी विविध अनुष्ठान करण्यामध्ये अग्रेसर असलेल्या येथील क्षेत्रस्थ पुरोहित संघाच्या वतीने मराठवाड्यातील पूरग्रस्तांसाठी मदतीचा हात देण्यात आलाय. वयम राष्ट्रे जागृयाम पुरोहितः हे ब्रीद वाक्य घेऊन कार्य करणाऱ्या त्र्यंबकेश्वर पुरोहित संघाच्या वतीने मराठवाड्यामध्ये झालेल्या अतिवृष्टीग्रस्त भागात शिधा सामग्रीचे 300 संच जवळपास 4 क्विंटल शिधा सामग्री आज रवाना करण्यात आली आहे. श्री गायत्री मंदिराजवळ सकाळी 9:30 वाजता पुरोहित संघाचे ज्येष्ठ सदस्य वेदमूर्ती त्र्यंबक उर्फ बाबूराव शुक्ल वय वर्ष 97 व वेदमूर्ती दिगंबर फडके वय वर्ष 87, त्र्यंबकेश्वर पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक महेश कुलकर्णी यांच्या उपस्थितीत श्रीफळ वाढवून सदर मदत रवाना करण्यात आली आहे. या शिरा संचामध्ये ज्वारी, बाजरी, तांदूळ, साखर, तूरडाळ, गाईचे तूप, तेल, आटा व चहापुडा समाविष्ट आहे. यावेळी पुरोहित संघाचे अध्यक्ष मनोज थेटे, सचिव श्रीपाद अकोलकर, उपाध्यक्ष गिरीश जोशी, कोषाध्यक्ष सुनील देवकुटे, लोकेश अकोलकर, सुनील लोहगावकर, अरुण कावळे, दिलीप लोहगावकर, विजन वाडेकर, सुनील शुक्ल, प्रशांत लोहगावकर, रोहन शुक्ल, राजेश जोशी, मिलिंद धारणे, चेतन ढेरगे, विशाल जोशी, जितेंद्र ताणपाठक आदींसह पदाधिकारी, सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते. पुरोहित संघाचे अध्यक्ष मनोज थेटे व 6 ते 7 सदस्य थेटपर्यंत जाऊन मदत वितरित करणार आहे. जागर जनस्थानसाठी प्रतिनिधी रवींद्र धारणे, त्र्यंबकेश्वर.